नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पोवळा पोवळा ज्याला हिंदीमध्ये मुंगा असं म्हणतात आणि इंग्रजीमध्ये कोरल असं म्हणतात, तर या रत्नाचे फायदे, त्याचप्रमाणे स्त्रियांनी हे रत्न वापरावे का या संबंधी आपण माहिती घेऊया. ज्योतिषशास्त्रात पोवळे हे मंगळाचे रत्न मानले जाते. मंगळ हा ग्रहांचा सेनापती मानला जातो. अशा स्थितीत हे रत्न धारण केल्याने व्यक्तीमध्ये शत्रूंचा पराभव करण्याची जबरदस्त शक्ती येते असं म्हणतात. ज्योतिषांच्या मते मंगळाचा अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी पोवळे धारण करावे. पोवळे हे रत्न ऊर्जेचे प्रतीक आहे. ते परिधान केल्याने आत्मविश्वास, धैर्य आणि शक्ती वाढते. मात्र ते असं कोणीही घालून चालत नाही. केवळ शोभेसाठी पोवळा घालणे महाग पडू शकते. सामान्यतः ज्या व्यक्तींना मंगळ आहे, मग तो कडक असो किंवा सौम्य, अशा व्यक्तींनी पोवळे घालण्याचा सल्ला दिला जातो. पोवळे हे समुद्ररत्न आहे. प्रवाळ म्हणजेच पोवळे यामधून पिवळ्या रंगाचे प्रसारण होते. म्हणून जरी प्रवाळ वरून लाल किंवा केशरी दिसत असला तरी पिवळ्या म्हणजेच उष्णतेच्या ऋण बाजूचे रंग या रत्नातून प्रसारित होत असल्याने पोवळे हे उष्ण रत्न आहे. प्रवाळ म्हणजे उष्णतेने ठासून भरलेले एक रत्न. गर्द लाल, शेंद्री असे दिसणारे पोवळे हे त्रिकोणी स्वरूपात किंवा लंबगोल अशा वेगवेगळ्या आकाराचे असते. पोवळ्याची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी दोन पॉईंट सहा असून हार्डनेस तीन ते चार असतो. काही गैरसमज असे आहेत की ज्या व्यक्तींच्या जन्मकुंडलीत मंगळ बलवान असल्याने त्या तापट असतात किंवा ज्यांना मंगळ असतो त्यांनी या रत्नाचा वापर केल्यास त्यांचा तामसीपणा कमी होतो. पण हा एक गंभीर गैरसमज आहे. प्रवाळ हे तापटपणा कमी करणारे रत्न नसून तामसीपणा वाढवणारे रत्न आहे. प्रवाळाच्या म्हणजेच पोवळ्याच्या पिवळ्या लहरी अनामिकेच्या माध्यमातून शरीरात प्रसारित होऊ लागल्या की व्यक्ती कार्योत्सुक होते, म्हणजे त्याच्यामध्ये कार्य करण्याचा उत्साह निर्माण होतो. आणि म्हणूनच cricketers, military officers, police officers म्हणजेच ज्यांना शूरतेची गरज आहे अशा लोकांसाठी हे भाग्यरत्न आहे. त्यांना तामसीपणाची, शक्तीची गरज असते. म्हणजे जे मुळातच तामसी, संतापी आणि शक्तिमान आहेत त्यांनी जर पोळे वापरले तर ते जास्त रागराग करतील, आक्रस्ताळेपणा करतील. तामसीपणा मुळात जास्त असलेल्यांना पुन्हा जर पोळे दिले तर त्यापेक्षा मोती देऊन त्यांच्या स्वभावात शांतपणा आणणे हेच श्रेयस्कर होईल. म्हणून अशा व्यक्तींनी पोळे वापरू नये.
अर्धवट पत्रिका पाहून कोणतीही शास्त्रीय पद्धत न वापरता वाटेल ते रत्न वापरू नये, कारण रत्नांचा वापर हा शरीरातील वैश्विक रंगाचा समतोल साधण्यासाठी असतो. हा रत्नशास्त्राचा नियम आहे. काही केसेसमध्ये तापट व्यक्ती ज्या असतात त्यांना पोवळे हे रत्न घालावे असे सुचवले जाते, कारण त्या व्यक्तींच्या कुंडलीत रवी बलवान असतो पण मंगळ दुर्बल असतो. त्यामुळे उत्साह, आरोग्य, चैतन्य हे वाखाणण्यासारखे असते, पण ती शक्ती कार्यान्वित करण्यासाठी मंगळाची गरज असते आणि तोच जर पत्रिकेत दुर्बळ असला तर रवीच्या जीवनशक्तीला दुर्बळ मंगळापुढे वाव न मिळाल्याने ती व्यक्ती खूप चिडचिडी होते. अशा वेळी पोवळे देऊन त्या व्यक्तीच्या शक्तीला योग्य तो वाव देता येतो आणि त्यामुळे व्यक्ती आपली कर्तबगारी दाखवू शकते. पोवळ्याचा उपयोग लहान मुलांना दृष्ट लागू नये म्हणून करतात. त्याचप्रमाणे स्त्रियांच्या सौभाग्य रक्षणासाठी सुद्धा पोवळ्याचा उपयोग होतो. म्हणूनच मंगळसूत्रात स्त्रिया पोवळे बसवून घेतात, कारण त्या रत्नामधून प्रसारित होणारे रंग वाईट नजरेचे उदासीनीकरण करतात, म्हणजेच वाईट नजरेला प्रतिकार करतात. त्यामुळे लहान मुलांना नजर लागत नाही. त्याचप्रमाणे स्त्रियांना आणि लहान मुलांना प्रतिकार शक्ती कमी असते, म्हणून प्रवाळ वापरतात. साथीचे रोग, शैत्यविकार, मस्तकात थंडी भरणे, कफविकार, जडत्व येणे, लो ब्लड प्रेशर, रक्तात गाठी होणे, गुप्तरोग, नजर लागणे, प्रचंड मानसिक ताण, अंगात धडाडी किंवा कर्तबगारीचा अभाव असणे, थकवा येणे, रक्तदोष, अग्निमांद्य, सतत मरगळ असणे, हाताला सतत ओलावा असणे, बद्धकोष्ठता, शरीरात विशिष्ट ठिकाणी उष्णतेचा संचय होणे, कापरे भरणे, या सगळ्या विकारांवर पोवळ्याचा फार उपयोग होतो. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे स्त्रियांनी जसा मोत्याचा वापर अवश्य करावा तसा प्रवाळाचा वापर शक्यतो करू नये. ज्या स्त्रियांची प्रकृती ही उष्ण आहे त्यांनी आणि हाय ब्लड प्रेशर असणाऱ्यांनी हे रत्न मुळीच वापरू नये, कारण यामुळे रक्तस्राव, तामसीपणा वाढणे असे अनुभव येतात. त्यामुळे स्त्रियांना हे रत्न जेवढे चांगले तितकेच घातक सुद्धा आहे. रक्तदाब असलेल्यांनी, पित्तविकार असलेल्यांनी, ज्यांना ॲसिडिटीचा खूप त्रास होतो, त्याचप्रमाणे अल्सर झालेल्या व्यक्तींनी या रत्नापासून दूर राहावे. आणि ज्यांचे हे भाग्यरत्न आहे, म्हणजे मेष राशीचे व्यक्ती असतील, वृश्चिक राशीचे व्यक्ती असतील, त्यांनी सुद्धा सल्ल्याशिवाय प्रवाळ वापरू नये. हे रत्न तांब्यात बसवल्यास फार उत्तम, किंवा भरपूर तांबे मिसळून ते सोन्यात बसवावे. आणि मंगळवारी मंगळाच्या पुराणोक्त मंत्र म्हणून उजव्या हाताच्या अनामिकेत धारण करावे. अनामिका म्हणजे करंगळी शेजारचं बोट.
प्रवाळाची प्रचिती ही महिन्याभरात येते. म्हणजे तुम्ही जर महिनाभर हे रत्न वापरलं तर त्याचे फायदे तुम्हाला नक्कीच जाणवतील. पोवळे हे रत्न विविध त्वचारोगांवरही गुणकारी आहे. कुंडलीमध्ये मंगळ ग्रहाचं स्थान कमकुवत असल्यास अपघात होण्याची शक्यता सर्वाधिक असते. एकट्या मंगळ ग्रहाची स्थिती कधीच वाईट होत नाही, तर तो एक किंवा दोन ग्रहांना सोबत घेऊन आपली स्थिती बदलतो. त्यामुळे व्यक्तीच्या आयुष्यात एकामागून एक दुर्घटना घडतात. पोवळे जर तुम्ही परिधान केले तर या दुर्घटनांपासून तुम्ही आपलं स्वतःचं संरक्षण करू शकता. एकदा का पोवळे परिधान केले की मग कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नये, मांसाहारी पदार्थ खाऊ नये. पोवळे हे रत्न कोणी धारण करावे तर ज्यांच्या राशीचा स्वामी मंगळ आहे, म्हणजे मेष आणि वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी पोवळे म्हणजेच कोरल घालणे खूप चांगले. पोवळे धारण केल्याने धैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. पोलीस, सैन्य, डॉक्टर, मालमत्ता कामगार, शस्त्रनिर्माते, सर्जन, संगणकाशी संबंधित म्हणजे सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर इंजिनियर या सर्व लोकांनी प्रवाळ परिधान केल्याने विशेष लाभ त्यांना मिळू शकतो. रक्ताशी संबंधित आजार, अपस्मार आणि कावीळ यावर सुद्धा हे रत्न फायदेशीर मानलं जातं. पण त्याचे काही तोटेही आहेत, म्हणून कुंडलीनुसारच प्रवाळ धारण करावे, कारण अपघातासारख्या समस्या यामुळे होऊ शकतात. याचा भार हा जोडीदारावर असतो असं म्हणतात. त्यामुळे कौटुंबिक कलह, कौटुंबिक मतभेद आणि वाणीदोष हे देखील होऊ शकतात. आणि तुमच्या कुंडलीत जर शनी आणि मंगळ एकत्र असतील तर प्रवाळ धारण करू नये, असं याचं महत्त्व आहे. प्रवाळ हे कुंडलीनुसारच वापरणे योग्य आहे, तरच त्याचे फायदे तुम्हाला अधिक चांगले मिळू शकतात. आणि स्त्रियांनी सुद्धा एकदा ज्योतिषांकडून सल्ला घेऊनच प्रवाळ धारण करावा, किंवा ज्या स्त्रिया अधिक तामसी स्वभावाच्या आहेत, ज्यांना खूप लवकर राग येतो, त्या स्त्रियांनी तर पोवळे मुळीच वापरू नये. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.